आज आपण कारंजा लाड येथील सिद्धेश्वर संस्थान या ठिकाणी आलेलो आहे. अत्यंत पुरातन असं मंदिर आहे, 800 वर्ष जुनं असं मंदिर आहे. याची प्रतिमा, याचं नक्षीकाम, कोरीवकाम एकदा अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारचं आहे आणि खूप जुनं आहे. बघा किती सुंदर आहे. यामध्ये शंकराची शिवलिंग आहे. आता आपण हा जो परिसर आहे पूर्ण मंदिराचा परिसर आहे, सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आहे. आता आपण पूर्ण परिसर बघूया. चला. अत्यंत कोरीव काम आहे आणि नक्ष पद्धतीने केलेलं आहे. त्या काळातील जुने लोक अत्यंत इंजिनियरपेक्षाही
औदुंबर.
पायऱ्या घेऊन घ्या. आता आपण हा मंदिराचा पूर्व समोरचा भाग आहे. हे प्रवेशद्वार आहे, छोटंसं आहे, वाकून जावं लागतं. मंदिरामध्ये प्रवेश केल्याबरोबर नंदीचं या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम दर्शन होतं जाते, त्यानंतर घंटा वाजवली जाते आणि हा समोरील भाग आहे अत्यंत देखावा खूप सुंदर आहे आणि असं मनाला मोहून घेईल असं हे बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे मंदिराचं. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. जय शिवशंभू.
जय शिवशंभो. आज आपण सिद्धेश्वर संस्थान या ठिकाणी आलेलो. हे शिवलिंग आहे. हे शिवलिंग स्वयंभू आहे, स्वतः निर्मित झालेली आहे. 800 वर्षाचा या मंदिराला इतिहास आहे. जय जय शिवशंभो. महादेवाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृताः. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा.